कड- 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 अरे उचल ना हात घालून, अरे उचल ना. ही खडी हातात येते पूर्ण. खड्डे कसे भरत बघा मला.
घाटातले रात्री हे जे खड्डे भरले, हे अशा तरीकेचे खड्डे भरले आहेत, टेम्पो बी तिथे सरत नाही, गाड्या स्लिप मारतात. आता त्या टेम्पोला उचलायला जेसीबी आली, जेसीबी उडतो आणि तो टेम्पो कसा अडकला मधीच.
एकतीस डिसेंबर व नाताळ पर्यटन हंगामाच्या पार्श्वभूमीवर मुंबईसह राज्यभरातून माथेरानकडे हजारो पर्यटक येत असताना प्रशासनाने केलेली तथाकथित रस्ता दुरुस्ती नागरिकांच्या जीवाशी खेळणारी ठरत असल्याचा गंभीर आरोप स्थानिकांकडून करण्यात आला आहे. मंगळवार तेवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ ते आज सकाळी पाच वाजेपर्यंत नेरळ matheran ghat रस्ता रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली बंद ठेवण्यात आला होता. M S R D C अंतर्गत येणाऱ्या हायब्रिड ॲन्युटी हॅम संस्थेच्या ठेकेदारामार्फत डांबर व खडी टाकून काम केल्याचा दावा करण्यात आला. मात्र रात्रभर केलेल्या कामाचे चित्र सकाळ होताच विदारकपणे उघड झाले. खड्ड्यापेक्षा थूकपट्टीच अधिक धोकादायक ठरत आहे. माथेरान घाटातील जुमापट्टी, एस्टन व पिटकर पॉईंट तसेच दस्तुरी चांगभले परिसरात रस्ता खड्ड्यात की खड्डा रस्त्यात अशी अवस्था आधीच होती. आता तर परिस्थिती आणखी भयानक झाली आहे. घाट चढताना डांबरातील खडी बाजूला सरकून वाहनांची चाके गोल फिरत होती. वाहने मागे सरकत होती. अनेक दुचाकी, चारचाकी आणि अवजड वाहने अडकून पडली. वाहने पुढे ढकलण्यासाठी जेसीबी मागवण्यात आली, पण जेसीबी सुद्धा रस्त्यावर स्लिप होत होती. संपूर्ण सात किलोमीटर घाट रस्त्यावर केलेल्या डागडुजीच्या ठिकाणची डांबर अक्षरशः उडून गेल्याने रस्ता जैसे थे झाला असून संपूर्ण घाट रस्त्यावर खडी पसरली आहे. त्यामुळे अपघाताची स्पष्ट लक्षणे निर्माण झाली असून कोणतीही मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक टॅक्सी चालक सनी संचे यांनी प्रशासनावर जोरदार टीका करत म्हटलंय की हे काम म्हणजे रस्त्याची मलमपट्टी नाही, ही थेट थूकपट्टी आहे. आमचा रस्ता जसा होता तसाच करून द्या, पण लोकांचे जीव धोक्यात घालू नका. ठेकेदाराने खडीतील डांबर खाल्लंय का, असा प्रश्नही चंचे यांच्याकडून उपस्थित करण्यात आलाय. रात्रभर रस्ता बंद ठेवूनही जर सकाळी अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर या निकृष्ट दर्जाच्या कामाला जबाबदार कोण? एकतीस डिसेंबरच्या गर्दीत अपघातात झाल्यास जबाबदार कोण घेणार, असा सवाल देखील संतप्त नागरिक उपस्थित करत आहेत. एकूणच matheran ghat रस्त्याची दुरुस्ती ही विकासासाठी की मृत्यूला आमंत्रण देण्यासाठी, हा प्रश्न आता थेट प्रशासनासमोर उभा ठाकलाय.
ही खडी हातात येते पूर्ण. खड्डे कसे भरत बघा. कर कर.
पायानी खडी निघते, पायानी.
घाटातले रात्री हे जे खड्डे भरले, हे अशा तरीकेचे खड्डे भरले आहेत, टेम्पो बी तिथे सरत नाही, गाड्या स्लिप मारतात. आता त्या टेम्पोला उचलायला जेसीबी आली, जेसीबी उडतो आणि तो टेम्पो कसा अडकला मधीच. ही खड्ड्याची हे परत खरी सगळी वरती निघाली. हे असे कसे खड्डे पडले तर मोटरसायकलवाले पडतात त्याच्यावरनं.